हाय हा बघा, आया आया मंडळी काय आहे साईज बघा, ढेंग्याची साईज बघा, फक्त छोटीशीच पगोली आहे मित्रांनो.
आया
बघू शकता साईज, मॉन्स्टर साईजचा, एक खतरनाक साईजचा चिंबोरा. आपल्याला दुसरे आया आया बाबा बाबा, काम पच्चीस नाही छब्बीस नाही, डायरेक्ट काम पचास. हा बघा पोलाडचा भाऊस आलाय, पोलाडचा भाऊस ब्रावो आलाय, ब्रावो. हा बघा असा काला काला घूस आहे. आया बाबा बाबा, या काय मित्रांनो, लव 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 लवशील चिंबोरा पाण्यामध्ये पवशील, आतिश बंधू आयला नेवाला, तू पगोलीमध्ये ये बस आला.
आया आया
असा गाणी वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बोललेला आहे हा बघा, काय साईज आहे लाजवाब. खालून पण बघू शकता बघा.
बोल.
अरे पाण्याचा चिंबोरा गावला र दादा गावला र. चला जाऊया, ठेवून घेऊया चिंबोरा. बोली बघा साईज बघा काय डेंग्याची बघा, त्याला एक आम पचास काला ब्राव ब्राव. ये दुनिया लेकिन चाहिए झुकाने वाला. बघा का. नमस्कार मंडळी, मी आतिश पाटील पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करते आपल्या Marathi यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी आज बरेच दिवसातून आलोय पगोल्यांना, म्हणजे दहा पंधरा दिवसातून आज पगोल्यांना आलोय. पगोल्या आणल्यात आपण पंचवीस आज बघू शकता. तर पंचवीस पगोल्या आणल्यात. आज बघूया किती चिंबोर लागतात मित्रांनो, कारण आता भरपूर दिवस पाऊस पडला नाहीये, तर चिंबोर लागायची शक्यता जास्त आहे. तर बघूया आज किती चिंबोर लागतात. पण आलोय खोशीमध्ये, इकडचं वातावरण बघू शकता, एकदम शांत वातावरण आहे मित्रांनो. आणि कोठ्यामध्ये आले आता आपण खोशीमध्ये पगोल्या टाकू, त्यानंतर तुम्हाला दाखवतो पगोल्या उचलताना. आता काय पगोल्या टाकताना दाखवत नाही, कारण आपल्याला लेट पण झालाय थोडा. तर वाजले साडे दहा आणि पाणी बराच झालेला आहे. तर आपण पगोल्या टाकून घेऊया, त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट दाखवतो चिंबोरी हुकवताना, पगोल्या हुकवताना. चला आता जाऊया, पगोल्या टाकून घेऊया. चला तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, अशा तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर मंडळी चला जाऊया आता. तर मंडळी आता पगोले टाकून घेतलेले आहेत सर्व. एकूण आपण पंचवीस पगोले आणल्यात आणि त्यांना आस लावल्या, म्हणजे चिंबोऱ्यांना खायला लावलाय कोंबडीचा पाय. आपल्या सोबत आहे ऋषभ पाटील.
बघा बसलाय. आता जाऊ आपण पाच मिनिटात पगोल्या उचलायला. तुम्हाला बघूया आज किती चिंबोर लागतात आपल्याला मित्रांनो, कारण इकडे कोणी नव्हत्या टाकल्या पगोल्या, म्हणजे पूर्ण पावसाला गेला तरी पण कोणी नव्हत्या टाकल्या पगोल्या. तर आज बघूया आपल्याला किती चिंबोरी भेटतात. आज थोड्या वेळातच आपण सुरुवात करूया पगोल्या उचलायला. तर हा पूर्ण एरियामध्ये या पगोल्या टाकलेल्या आहेत. या साईडला टाकलेत पगोल्या आणि ही साईडला टाकल्यात, या साईडला पण टाकलेत पगोल्या. आता जाऊया आपण, बघूया किती चिंबोर लागतात. तर मंडळी आता आलो आपण डायरेक्ट पगे पहिल्या पगोलीजवळ. तर जाऊया बघूया पहिल्या पगोली आपल्याला काय लागते त्या. चला दाखव ना
केली चालतं. हा.
चिंबोर हाय हा बघा, आया आया मंडळी काय आहे साईज बघा, भेंग्याची साईज बघा, फक्त छोटीशीच पगोली आहे मित्रांनो.
हाय.
बघू शकता साईज, मॉन्स्टर साईजचा एक खतरनाक साईजचा चिंबोरा आपल्याला दुसरे पगोली आलाय. हा बघा काय साईज आहे, लाजवाब. खालून पण बघू शकता बघा, आपण घेऊया त्यामध्ये. हा बघा अक्का आणलाय चिंबोरी ठेवायला. काय साईज आहे, लाजवाब काम केलंय मित्रांनो. पाचास दुसरे पगोलीलाच भेंगे पहिलेच वाटलं. मंडळी तिसरी पगोली आपली. हाय तिसरी पगोलीला पण आले, मीडियम साईज आहे चिंबोरीची. ठेवूया चला. काय नाही, ही बघा कुर्ली मित्रांनो, मस्त साईजची कुर्ली आले. ही बघा काल्या काल्या काष्टाची कुर्ली, एकच शिंगरा आहे तिला. तिसरा चिंबोरा. हे बघा मंडळी कुर्ली पडली होती पण आली. ही बघा पडली होती मित्रांनो पगोलीमधून. आणि चौथी चिंबोरी बंद कर. तर मंडळी त्या साईडचे आपले पगोल्या हुकून झालेले आहेत. तर आपण आलो या साईडला, तर जाऊया. जागा बघा इथून किती छान आहे, गुफेसारखी जागा आहे. चल मित्रांनो लागलेला आहे ढेंग्या. मोबाईल पडतो. हा बघा ढेंग्या लागलाय. पूर्ण मी एवढा मानेवर गेलतो पाण्यात आणि उचलली पगोली. हा बघा साईज बघा काय ढेंग्याची. बघा दुसरा मॉन्स्टर साईजचा ढेंग्या, खतरनाक साईज, लाजवाब. चला खारे पाण्याचा चिंबोरा गावला र दादा गावला र.
बोल जरा,
चला जाऊया, ठेवून घेऊया चिंबोरा.
परत बोल.
तर मंडळी या पगोलीला भेटते काय बघूया.
आहे काहीतरी मास्टर साईज.
हा बघा लागलेला आहे. साईज बघा मस्त साईज आहे. कशा पगोल्या उचलायला लागतात बघा. तर डोफ्यांवर बसलोय मी मित्रांनो आणि मस्त साईजचा चिंबोरा. हा बघा. चला जाऊया आता आख्यात टाकून घेऊया आपल्या. हा बघा चिंबोरा ठेवून घेतलेला आहे आख्यामध्ये. मस्त आपल्याला अजून बऱ्याच पगोल्या उचलायच्या बाकी आहेत. चिंबोरी बघा मस्त लागलीत. आता काय काम केलं एक पाच चास मित्रांनो. तर आपण इथं वरती पगोली टाकून घेऊया. तुझी कशी झाली कसं बसायला कसं दिलं बंद कर बंद कर. ती बघा मंडळी मस्त मीडियम साईजची आहे चिंबोरी. ती बघा ठेवून घेऊया अख्ख्यामध्ये. प्रत्येक पगोलीला मित्रांनो चिंबोरा लागते. ती बघा पडली खाली, लक्षात नाही. ही बघा मस्त चिंबोरी भेटले. तर मंडळी व्हिडिओ कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. चालू डायरेक्ट पगोली जवळ बघूया. हाय आया आया बाबा बाबा, काम पच्चीस नाही छब्बीस नाही, डायरेक्ट काम पचास. हा बघा पोलाडचा भाऊस आलाय, पोलाडचा भाऊस ब्राव आलाय ब्राव. हा बघा असा काला काला भूस आहे. कसा आहे मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा. हा बघा केलाय काम पचास, काला ब्राव ब्राव. ठेवून घेऊया अख्ख्यामध्ये. आणि अख्ख्यामध्ये गर्दी झालेली आहे. ही बघा चिंबोऱ्यांची अख्ख्यामध्ये गर्दी झालेली आहे भरपूर. उषा हाय म्हणजे हा बघा मीडियम साईजचा ढेंग्या कसा आहे बघा. मस्त चिंबोर लागतात मित्रांनो आज. मला वाटलंच आज चिंबोर लागणार, कारण भरपूर दिवस ऊन पडलेला आणि ऊन पडल्यानंतर चिंबोरी लागतातच. त्याला ठेवून घेऊया अख्ख्यामध्ये.
व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, कारण भरपूर चिंबोरी आज तुम्हाला बघायला भेटतील. अजून पगोल्या उचलायच्या पण बाकी आहेत, पहिली उचलणी झालीच नाही आपली अजून.
गेला. हो कुर्ली.
मंडळी बघा कुर्ली, एक कुर्ली पडली आपली, त्यानंतरची ही दुसरी कुर्ली परत लागली आपल्याला. बघा मस्त साईजची कुर्ली आहे, ठेवून घेतो अख्ख्यामध्ये आपण. तर मंडळी पहिला आपला झारा घेऊन झालेला आहे. आपल्याला मस्त चिंबोरी लागली, दहा बारा चिंबोरी आपल्याला मस्त लागली पहिले उचलणीला. आता ती काय तुम्हाला मी दाखवली नाही, डायरेक्ट आपण घरी गेल्यावर बांधून दाखवू तुम्हाला, कारण इथं आता पाणी भरपूर भरतंय, त्यामुळे आता बांधायला काही वेळ भेटत नाही. आता आलो डायरेक्ट दुसरा उचलणी करायला जाऊया. बघा पाणी बघा किती झालं इथंच, त्यामुळे चिंबोरी काय बांधली नाही. जाऊया. का कुठं आहे पडेल. मंडळी हा बघा चिंबोरा लागलाय, मस्त मीडियम साईजचा ढेंग्या, त्याला काम पचास ठेवून घेतो अख्ख्यामध्ये. अख्ख्याचे पगारा तर समोर टाकते. मॉन्स्टर हा बघा मॉन्स्टर आला तर मोठा बोललेला आणि मोठाच आलाय. हा बघा काय नुसते पोलाड आणि ब्राव सारखे मित्रांनो चिंबोर लागतात, बघू शकता. मस्त दुसरा थोड्याला पण आपल्याला मस्त चिंबोर लागतात. हा दुसरा चिंबोडा मोठा आख्यामध्ये ठेवून घेतो. हा बघा आख्यामध्ये ऑलरेडी आहे एक, आणि हा दुसरा आपला कान गुंतलेला आहे, नाही सुटला सुटला. हा बघा दुसरा चिंबोरा, ही बघा दोन चिंबोरी. चिंबोरा आहे मोठा. हा बघ ही मॉन्स्टर साईज कुर्ली चालू केली. या या मित्रांनो साईज बघा कुर्लीची, केलाय काम पचास, काय लाजवाब साईज आणि लाल लाल आहे मित्रांनो कुर्ली. मित्रांनो भरलेली असणार शंभर टक्के. ढेंग्यानंतर लागले आपल्याला कुर्ली, तिसरी चिंबोरी या उचलणीची. अख्ख्यामध्ये ठेवून घेतोय. धर एक हातान चालू करा, असं वरती वरती दिसत. ही बघा एक मॉन्स्टर साईज.
आया.
अय्या अय्या बाबा बाबा लाजवाब काय साईज आहे. त्याच साईजची अजून एक कुर्ली ही बघा, काल्या काल्या काष्ट्याची. केलाय काम पचास मित्रांनो आज चिंबोऱ्यांचा. चौथी चिंबोरी या उचलणीची आणि चारशे चारी चिंबोरी आपल्याला मोठी भेटलीत. काम पचास. व्हिडिओ कशी वाटेल नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, कारण भरपूर चिंबोरी लागली आपल्याला आज. आपला अंदाज आज खरा ठरला आणि कडक चिंबोरी भेटली आपल्याला. मंडळी चिंबोरा जाइए आज ये लो चिंबोरा चाहिए, आजा दिला दूंगा. मस्त ढेंग्या लागलाय एक शिंगऱ्याचा. चला टाकून दिली. दुसरा चिंबोरा पाहिजे या. आया आया बाबा बाबा काल्या, हा बघा काल्या लागलाय काल्या.
आया आई.
काय साईज आहे बघा कशी. दोन चिंबोरी सांगून काढली मित्रांनो, कन्फर्म फिक्स चिंबोरी आहे तिथे. चला मंडळी हॅट्रिकला चान्स आहे. चिंबोरा चाहिए वापस आजा. आया आया ही बघा कुर्ली. हा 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 लाजवाब साईजची कुर्ली. तीन चिंबोरी तीन पवाले सांगून काढल्यात मित्रांनो आणि हॅट्रिक मारलेली आहे. चला जाऊया, ठेवून घ्या चिंबोरी. अजून एक दोन आपल्या पगोल्या बाकी आहेत. चला चल. तर मंडळी हॅट्रिक तर मारले मी. आता चौथे पगोला बघूया. चार चिंबोरला चार मार चार लागले का तीन?
तीन लागले.
तीन लागले. आता बघूया चौथा.
चौथा फायनलचा फेरा
गेली गेली ती गेली, तर नाही येऊ शकत.
गेला, गेली.
बारीक होती.
गल्ला मित्रांनो इथे.
मोये मोये झाल्या, मोये मोये. काम पच्चीस नाही तर पचास अशी आहे हो त्याच्यात कला. झुकती है दुनिया लेकिन चाहिए झुकाने वाला. बघा काय चिंबोर आहे मित्रांनो. पोलाटचाच नाव येते मित्रांनो. असले काल्या चिंबोरांकडे बघून पोलाटचाच नाव येते तोंडात. त्याला ठेवून घेऊया. जवळजवळ आपल्याला दुसऱ्या उचलणीला तेरा चिंबोरी लागलीत, तेराची तेरा मोठी लागली चिंबोरी मित्रांनो. चला ठेवून घेते.
आया आया
बाबा बाबा या काय मित्रांनो, या काय साईज लागते. पोलाड पोलाड शिवाय दुसरा सोडून कोणतं नावच नाही तोंडात, नुसतं पोलाड. हे बघा काय साईज आहे मित्रांनो. लव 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 लवशील चिंबोरा पाण्यामध्ये पवशील, आतिश बंधू आयला नेवाला, तू पगोलीमध्ये ये बसाला. असा गाणी वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो आपण दोन झारे घेतले आणि दोन झाऱ्यांना आपल्याला तरी पण वीस तरी चिंबोरी आपल्याला लागलीच. आणि ही बघू बघू शकता तुम्ही, ही पोतली अर्धी झालेली आहे. त्याच्यात पाला पण आहे मित्रांनो, कारण एकमेकांना तोडायला नको चिंबोराई, त्यामुळे पाला पण टाकलेला आहे. तर ही आपण घरी गेल्यानंतर चिंबोरी बांधून घेऊ आणि तुम्हाला सर्व चिंबोरी पण दाखवतो टापातून. चला आता पहिले घरी जाऊया आपण, कारण आता पाऊस पण पडला इथे बघू शकते. हे बघा केस पण सर्व भिजलंय, पूर्ण भिजलोय. आता आपण घरी जाऊ आणि मग नंतर तुम्हाला सर्व चिंबोरी दाखवतो. चला जाऊया. तर मंडळी आता मस्तपैकी आंघोळ वगैरे केली घरी येऊन आणि घेतली चिंबोरी बांधायला. ही बघा अर्धी झालीच आपली, अर्धी झालीच बांधून. हा बघा ढेंग्या बांधतोय मी.
बरेच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बांधतात, पण ही ही जी बांधी आहे ती जास्त ठिकाणी बांधली जाते. हा बघा साईज बघा कसली आहे. हे बघा याच्यात पण आहेत साईज. आज काम पाचच केलं आहे मित्रांनो चिंबोऱ्यांचा. तुम्हाला पूर्ण चिंबोरी बांधून दाखवतो अजून, थांबा.
आठ वाजता गेली की सकाळी ती. त्या दिवशी पण कॉलेजाना गेली तर किती दोन का तीन वाजलं.
आपल्याकडं
चालू आहे गप्प.
बघा बघा साईज चिंबोऱ्याची. तर आता सांग पूर्ण चिंबोरी बांधून झाली मित्रांनो, की तुम्हाला दाखवतो. काय सर्व चिंबोरी बांधून दाखवून काय फायदा नाही, तुम्हाला पूर्ण बांधून झाल्यावर दाखवतो आता. बघ कसली साईज आहे चिंबोऱ्यांची. तर मंडळी आजची चिंबोरी बघा आपली, ही बघा सर्व बांधून झाली. ही बघा चिंबोऱ्यांची साईज पण बघा कसली आहे साईज चिंबोऱ्यांची. तर मंडळी आज केले काम पचास. आणि व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर चॅनल नवीन असाल तर ते सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय agrikoli, जय श्रीराम. चला बाय बाय.